गुड मॉर्निंग मुलांनो.
Good morning madam.
हां, तर आपण आज काय शिकणार आहे? गणित. आणि गणितामध्ये आपण ज्या संख्या शिकलो ना, त्या एकक आणि दशक रूपामध्ये कशा मांडायच्या ते आपण आज शिकूया. काय शिकणार आहोत आपण?
संख्या संख्या एकक व
संख्या एकक व दशक रूपात
दशक रूपात मांडणे.
मांडणे. अशी बस आदित्य, असं बस. तुम्ही एक ते नऊ संख्या शिकला, इकडे बस. शिकला ना एक ते नऊ संख्या? तर मला काय करून दाखवा आता, एक ते नऊ अंक ठेवा आणि त्याच्या पुढं हे ठोकळे मांडून दाखवा बरं. असू दे आदित्य, तू मांड आणि मग तुम्ही ठोकळे ठेवा त्याच्या पुढे. बोलत बोलत ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हम्म. ठेवा बरं ठोकळे त्याच्यासमोर. इकडे ठेवा. बोलत बोलत ठेवायचे. चार,
चार,
पाच, तुम्ही बोला हे किती आहेत?
सहा,
सहा,
सात, एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. अजून एक आठ आणि नऊ, एक, नऊ, एक, दोन, तीन, चार, असं सात, आठ.
आणि एक नऊ. तर आपण काय केलं, एक ते नऊ अंक आणि त्याच्यासमोर हे काय ठेवले? ठोकळे ठेवले.
ठोकळे.
आता अंक तर कितीपर्यंत शिकायचेत आपल्याला? शंभर पर्यंत पहिलीला, आहे की नाही? मग त्या अंकांच्या पुढे आपण प्रत्येक वेळी एवढे ठोकळे ठेवू शकतो का?
नाही.
शंभरच्या पुढे एवढे ठोकळे ठेवणार का शंभर?
नाही.
नाही. तर आपण आज काय शिकणार आहोत, तर त्याऐवजी आपल्याला काय करता येईल ते आज आपण शिकूया. तर मी अशी घर घरं बनवलेत बघा, इकडे बघा आदित्य, इकडे लक्ष दे. तर ह्याला काय म्हणूया? एककचं घर. कशाचं?
घर.
एककचं घर. हे इथं ठेवते मी. कशाचं घर आहे हे?
एकक.
एककचं घर. आणि आता एककच्या घरामध्ये हे काही ठोकळे ठेवले मी. हा, हे बघा, या घरामध्ये ठोकळे ठेवले. आता घरामध्ये जास्त माणसं झाल्यानंतर त्या घरामध्ये जागा पुरते का?
नऊ.
नाही पुरत. मग आपण काय करूया, या एककच्या घरामध्ये ठोकळे जास्त झाले, त्यांना जागा पुरत नाही. आपण काय करूया, यातले दहा काढूया बाजूला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आणि यांना कुठल्या घरात टाकूया? दुसऱ्या घरामध्ये. हे दुसरं घर बांधलं आपण, ह्यात टाकले दहा दहाचे ठोकळे. आणि याला काय नाव देऊया आपण?
दशक.
दशकचं घर. कशाचं? दशकचं घर.
दशक.
आता सगळेच ठोकळे टाकायचे का एकक मधले दशक मध्ये? नाही. तर काय लक्षात ठेवायचं, एकक मध्ये जास्तीत जास्त किती ठोकळे बसतात? नऊ.
नऊ.
किती?
नऊ.
नऊ. नऊ पेक्षा जास्त झाले ते उचलून कशामध्ये टाकायचे? दशकच्या घरात. कशाच्या? दशकच्या घरात. आता दशकच्या घरात पण आपण सुट्टे ठेवायचे काही ठोकळे? नाही ठेवायचे. आपल्याकडे ह्याच्या ऐवजी काय आहेत? दांडे आहेत ना. आता मोजा बरं, हे दांड्यामध्ये किती ठोकळे आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हातात घेऊन मोजा, नीट मोजा हातात घेऊन.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
म्हणजे आपल्याला ह्या सुट्टे पण ठेवायची गरज नाही दशकमध्ये. ह्याच्या जागी आपण काय घ्यायचा मग? हा एक दशकचा दांडा.
एक
याला काय म्हणायचं? दशक.
दशक.
किती दशक आहेत? हा एक. हा एक झाला दशक. समजलं? एककच्या घरात नऊ पेक्षा जास्त संख्या झाल्या तर कशात टाकायच्या? दशकमध्ये. आणि त्याच्या जागी काय घ्यायचा? हा एक दशकचा दांडा घ्यायचा. हे कशाचं घर आहे? एककचं घर. आणि हे दशकचं घर.
दशक.
आता तुम्ही मला करून दाखवा बरं, मी इथं काही ठोकळे टाकते दशक आणि एकक मध्ये, आधी ते वेगळे करून दाखव मला. जास्त झाले ना ह्या घरात. आता या घरामध्ये हे ठोकळे मावत नाहीत. आता आपण काय करणार?
यातले दहा काढून टाकू.
हा, दहा बाजूला काढणार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, आणि ते दहा कशात टाकणार? दशकच्या घरात. आणि दशकच्या घरात यांना सुट्ट ठेवायचं का? नाही. तर त्याचं काय करायचं मग?
एक दांडा.
दशकचा एक दांडा घ्यायचा. हे जास्त झाले ना आपले, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हे पण दहा झाले अजून, है ना. मग ह्या दहाचे परत दांडा घ्यायचा. चला, हे दहा पण इकडे टाकायचे आणि याच्याऐवजी काय घेणार आपण? अजून एक दशक घेणार. म्हणजे किती दशक झाले इथं?
दोन दशक.
दोन दशक झाले. आणि एकक किती झाला?
एक.
एक झाला. चला गोलू, तू कर आता. काय करणार? एकक मध्ये जास्त झालेत ना हे नऊ पेक्षा, मग यातले दहा काढ बाजूला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
त्या दहाच्या ऐवजी काय करायचं आपल्याला आता?
दहाच्या ऐवजी एक दांडा.
दशकचा एक काय ठेवणार आपण?
दांडा.
दांडा. बरं, आपण ठेवले आता. आता ही संख्या कुठली कशी ओळखणार आपण? इथं दशक किती आहेत? एक. आणि एकक किती आहे? एक दशक आहे. आणि एकक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. म्हणजे एक दशक आणि सहा एकक. इथं कुठे आहे दाखवा बरं. एक दशक आणि सहा एकक. हा, मग ही संख्या आपल्याला सापडली ना वस्तुरूपात. आता मग बोलायची कशी ही संख्या? हे किती आहेत? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
कुठली संख्या झाली?
सोळा.
सोळा. समजलं? चला बसा आता जागेवर परत, मागं सरकून बसा. आता तुम्हाला एकक दशक समजलं ना? आता आपण काय करू? बेरीज करूया. एकक दशक दोन अंकी संख्यांमध्ये एक अंकी संख्या मिळवू आपण. इकडे ठेवू. हे बघा, हे पण अशी बेरजेसाठी तक्ता आहे. एकक कुठं मांडायचे संख्यांचे? इकडं. आणि दशक कुठं मांडायचे? इकडं. हम्म गोलू असं सरक मागं. तर आता तुम्हाला मी दोन अंक देते. हा, हा एक आणि हा एक. हे तुम्हाला मिळवायचे. अजून तुम्हाला अंक वाचता येत नाही, दोन अंकी ठेवायचे आणि मग वाचून मिळवायचे. चला आता ही संख्या काढा आणि ही संख्या काढा. एकक दशक मध्ये काढायचे. किती काढायचे द दशक आपल्याला?
एक,
एक दांडा काढायचा. आणि सुट्टे किती काढायचे? गोलू बोल. तीन काढायचे. ही संख्या काढली ना आपण. आता त्याच्यामध्ये किती काढायचे?
दोन.
दोन ठेवा. दोन कशामध्ये ठेवणार आपण? एकक मध्ये, कारण ही एक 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 अंक आहे ना सुट्टा. आता काय करायचे? ते मिळवायचे.
मिळवायचे.
कशाचं चिन्ह हे? बेरजेचं. मिळवायचे. मिळवा बरं आता. एकक मध्ये एकक मिळवा आणि ते इथं ठेवा उत्तराच्या घरात. आणि हा दांडा इथं. मोजा आता किती झाले?
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हा, हे किती होते? दहा.
पंधरा, तेरा, चौदा, पंधरा.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. म्हणजे ह्या दोन संख्या मिळवल्यानंतर तेरा मध्ये दोन मिळवल्यानंतर किती उत्तर आलं आपलं?
पंधरा.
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 आता पंधरा कुठे शोधा बरं, कशी शोधणार आपण इथं? थांबा एक मिनिट. हे बघा इथं पंधरा. हे पंधरा आहेत ना? कसे काय? एकचा दांडा इथं आणि सुट्टे किती आहे?
पाच.
पाच. म्हणजे कुठले? तेरा मध्ये दोन मिळवल्यावर किती उत्तर झालं?
पाच.
पंधरा. किती झालं? पंधरा.
पंधरा.
एक गणित वेदांश तू करून दाखव आता.
आणि दोन आणि दोन तेरा.
पंधरा.
हो, तरी पण पंधराच येतं. दोनात तेरा मिळवल्या तरी पंधराच येतं. हां, वेदांश काढ या दोन संख्या. साहित्य काढ. काय काढणार आधी तू? एक दशक घे, एक दशक.
एक.
आणि त्याच्यामध्ये सुट्टे किती काढायचे? एकक चार. आधी तिकडे इथं. हां, आता त्याच्यामध्ये किती मिळवायचे तुला?
पाच.
पाच. काढ सुट्टे पाच. इथं ठेव. आता हे मिळवायचे, एककमध्ये एकक मिळव. हां, आणि उत्तराच्या इथं ठेवून मोज. मोज बरं सुट्टे किती झाले?
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एक मम्मी.
तेरा, चौदा, पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस. किती उत्तर आलं आपलं?
एक.
चौदामध्ये पाच मिळवल्यानंतर एकोणीस.
एकोणीस.
समजलं तुम्हाला? तर काय शिकलो आपण आज? संख्यांची, इकडे लक्ष द्या, संख्यांची दशक आणि एककमध्ये मांडणी केली आपण. ही दोन घरं असतात, दशक आणि एकक. एककमध्ये किती अंक बसतात जास्तीत जास्त?
नऊ.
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 दहा झाले की ते आपण कशामध्ये टाकतो? दशकमध्ये. आणि दशकचे दहा दहाचे हे काय दांडे आहेत, दशकचे दांडे. समजलं का? धन्यवाद.